नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे सत्तराव्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेच्या भिडू बोध चिन्हाचे अनावरण अहमदनगर येथे संपन्न होणाऱ्या सत्तराव्या वरिष्ठ गट पुरुष राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेच्या भिडू या बोध चिन्हाचे अनावरण पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते आणि अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त पंकज जावळे राज्य कबड्डी संघटनेचे उपाध्यक्ष माजी आमदार दिनकर पाटील खजिनदार मंगल पांडे राज्य उपाध्यक्ष शशिकांत गाडे उपाध्यक्ष जयंत वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले नगरच्या वाडिया पार्क येथील क्रीडा संकुलात मॅटवर ही स्पर्धा दिनांक एकवीस मार्च ते चोवीस मार्च या कालावधीत पार पडणार आहे या स्पर्धेत महाराष्ट्र राज्याचा संघ निवडण्यासाठी कॅम्प लावण्यात आला असून त्या ठिकाणी निवड समितीच्या देखरेखेखाली खेळाडू सराव करीत आहेत तर या स्पर्धेकडे संपूर्ण जगभरातील कबड्डी प्रेमींचे लक्ष लागले आहे प्रतिनिधी अझर सय्यद नगर न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर आज अहमदनगर शहरामध्ये सत्तर वरिष्ठ कबड्डी अजिंक्य स्पर्धेच्या अनुषंगाने बोधचिन्हाचं अनावरण झालेलं आहे यासाठी उपस्थित असणारे पद्मश्री पोपटरावजी पवार शशिकांतजी गाडे व सर्व पदाधिकारी कबड्डी संघटनेचे उपस्थित होते यानिमित्ताने महाराष्ट्रातील उत्कृष्ट असे खेळाडू यांची निवड चाचणी देखील या ठिकाणी सुरू आहे या स्पर्धेच्या निमित्ताने अहमदनगरचा एक वेगळाही अशी ओळख आंतरराष्ट्रीय स्तरावर हो होईल असा हा आपण प्रयत्न करतो आहोत आणि निश्चितच ही बाब आपल्या शहरासाठी गौरवाची आहे सर्व खेळाडूंडा अहमदनगर महानगरपालिकेच्या माझ्या वतीने व जिल्हा क्रीडा संघटनेच्या वतीने हौशी कबड्डी संघटनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र अखिल भारतीय वरिष्ठ गट सत्तरावी कबड्डी स्पर्धा नगरमध्ये होता याचा नगर कराच्या खूप गौरवाची बाब आहे या जिल्हा क्र कबड्डी असोसिएशनचे सचिव शेषकांजी गाडेसर यांच्या विशेष प्रयत्नातून नगरकरांना स्टेटनंतर नॅशनलचे मॅचेस पाहण्याचा योग आलेला आहे नुकतीच प्रो कबड्डी संपली आणि महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंनी विशेष करून नगरच्या खेळाडूंनी प्रो खूप गाजवली आणि आता आपल्याला संपूर्ण भारतातील प्रो कबड्डीतील हिरे नगरकरांना पाहायला मिळणार आहे यातून मुलांना आणि मुलींनासुद्धा शालेय स्तरापासून तर वरिष्ठ गटापर्यंत एक मोठी प्रेरणा या खेळातून मिळणार आहे म्हणून ही आपल्या नगरकरांच्या दृष्टीने सत्तारा सत् सत्तरावी स्पर्धा ही अतिशय गौरवपूर्ण ठरणार आहे सत्तरावी नॅशनल कबड्डी स्पर्धा पुरुष एकवीस ते चोवीस मार्च वाड्या पार्क या मैदानावर पार पाडणार आहे आणि म्हणून या स्पर्धेला बोधचिन्ह हवं म्हणून आज या ठिकाणी भिडू हे बोधचिन्ह आणि या बोधचिन्हाचं अनावरण पद्मश्री पोपटराव पवार आणि महापालिकेचे आयुक्त जावळेसाहेब आणि खो खोचे राष्ट्रीय खेळाडू अशोक पितळे या तिघांच्या हस्ते या बोधचिन्हाचं अनावरण या ठिकाणी पार पडलेलं आहे म्हणजे प्रत्येक स्पर्धेला बोध चिन्ह असतं तसं या स्पर्धेला काळवीट हे चिन्ह आपण अनावरण केलेलं आहे काळवीटचा अर्थ चापळाई फुल देणं आक्रमकता लवचिकता हुशारी आज कबड्डीमध्ये ते सर्व आहे म्हणून हे चिन्ह आम्ही त्या ठिकाणी निवडलेलं या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या कबड्डी संघाचं सराव शिबीर चालू आहे जवळपास राज्यातून तीस खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत उद्या सकाळी या तीस खेळाडूतून अंतिम बारा जणांचा संघ निवडला जाणार आहे यामध्ये अनेक प्रो कबड्डीचे खेळाडू आहेत या, या स्पर्धेच्या दरम्यान जवळपास संपूर्ण भारतातून दोनशे पन्नासपेक्षा जास्त प्रो कबड्डी खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार आहे आणि त्या सर्व खेळाडूंचा खेळ पाहण्याची संधी नगरच्या क्रीडारसिकांना त्याचप्रमाणे नवोदित जे कबड्डीचे खेळाडू आहेत त्यांना हा योग येणार आहे नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा